नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कंपनीमधून चोरीस गेलेला 27 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणण्यात पालघर पोलीस दलास यश. तलासरी पोलीस ठाणे यांची कामगिरी. तलासरी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 25/9/2025 रोजी सकाळी 8 वाजता ते दिनांक 26/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास श्रीनाथ इंडस्ट्रियल इस्टेट, सावरोली, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या कंपनीमध्ये प्लॉट नंबर 89, 97 ते 100 या ठिकाणी असलेल्या कंपनीच्या गोडाऊनवर इसम नामे ज्योतिन ओमकार सिंग, राहणार प्लॉट नंबर 136/10, दुकान नंबर 4, GIDC Vapi यास वॉचमॅन म्हणून कामावर ठेवले असता नमूद इसमानं गोडाऊनचे शटर तोडून गोडाऊनमधून एकूण 27 लाख रुपये किमतीचे मोटार पंप व वेगवेगळ्या आकाराची व लांबीची केबल स्वतःच्या फायद्याकरिता फिर्यादीच्या संमतीशिवाय चोरून नेले. म्हणून त्याबाबत तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 230/2025, भारतीय न्याय संहिता कलम 306, 331(3), 331(4) प्रमाणे दिनांक 28/9/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालाबाबत काही एक माहिती नसताना गोपनीय बातमी व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून गुन्ह्यातील चोरीस गेलेला मालमत्ता बाळगणारे दोन इसम निष्पन्न करून दोन्ही इसम नामे परवेज आलम जाफर अली खान व अक्रम अली अनवर अली, राहणार अंधेरी पूर्व मुंबई यांना दिनांक 29/9/2025 रोजी अटक करून 2 दिवसात त्यांच्या ताब्यातून वाहनासह गुन्ह्यातील चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल 100% हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक पालघर श्री विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू विभाग श्रीमती अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री अजय गोरड, पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंदे, पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन खोटरे, पोलीस अंमलदार 160 योगेश मुंडे, सर्व नेमणूक तलासरी पोलीस ठाणे यांनी केलेले आहे.